इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे सहाय्यक संचालक आणि नांदेड शहर व जिल्ह्यातील धनगर समाजाच्या निवासी इंग्रजी माध्यमांच्या पंधरा शाळा या धनाढ्य लोकांच्या हातात गेलेल्या आहेत आणि वर्षाला कोट्यावधी रुपयाचं बजेट शासन धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी खर्च करत असतं. परंतु या शाळामध्ये धनगर समाजाचे विद्यार्थी अति अल्प प्रमाणात असताना एका एका शाळेमध्ये चारशे साडेचारशे ते चारशे ते साडेचारशे असे विद्यार्थी दाखवून हे संस्थाचालक कुठल्याही प्रकारच्या सुविधा नसताना देखील वर्षाला कोट्यावधीचं बजेट प्राप्त करत आहेत, अनुदान उचलत आहेत आणि याला या ठिकाणचे सहाय्यक संचालक शिवानंद मिनगिरे हे यांच्या संगनमताने हा सर्व कारभार चालू चालू झालेला आहे. गेल्या तीन ते चार वर्षापासून हा प्रकार नांदेड जिल्ह्यात चालू झालेला आहे. त्यामुळे शासनाचे कोट्यावधी रुपयाचे नुकसान होत आहे आणि धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना व धनगर समाजाला याचा लाभ मिळत नाही. हे सर्व संस्थाचालक सहाय्यक संचालक मिनगिरे यांच्या संगनमताने कोट्याधीश होत आहेत. म्हणून या सर्व शाळांची आणि शिवानंद मिनगिरे व संस्थाचालकांची चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात यावे या मागणीसाठी आज दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून मी दीपक कसबे आणि पंकज कांबळे असे आम्ही दोघांनी मिळून सहाय प्रादेशिक उपसंचालक इतर मागास बहुजन कल्याण विभाग लातूर कार्यालयासमोर अमर उप आमरण उपोषणास बसलेलो आहोत. तेव्हा शिवानंद मिनगिरे यांची तात्काळ चौकशी करून त्यांना जोपर्यंत निलंबित शासन करणार नाही तोपर्यंत आमचा आमरण उपोषण चालू राहील.